मुख्यमंत्री मान्य आमदार श्री एकनाथराव शिंदे साहेब व जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य श्री सुधीर साहेब यांच्या हस्ते पाचशे सहा कोटी रुपयाच्या नवीन नवीन भूमिगत गटार योजनेचे भूमिपूजन करण्यात येणार आहे पंधरा वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून भूमिगत गटार योजना संपूर्ण शहरात टाकली होती अनेक वर्ष लोक खड्ड्यातून गेले जुडीने त्रासले लोकांना मानेचे मनक्याचे कमरेचे दम्याचे त्रास झाले काही लोकांना कायमस्वरूपी त्रास झाले चंद्रपूरच्या लाखो नागरिकांचे करोडो रुपये आजारावर खर्च झाले आणि त्यांना कायमचे दुखणे झाले ही शंभर कोटीची भूमिगत गटारोजना कार्यान्वयित झाली नाही त्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली का कंत्राटदाराची देयके दे मंजूर कशी केली कंत्राटदाराविरुद्ध कारवाई केली का हा आमचा सवाल आहे अर्थात जुनी शंभर कोटीची गटार योजना कोणी खाल्ली याचा तपास न करता कारवाई न नवेने करता पुन्हा नव्याने चंद्रपूर खोदण्याचं काम हे सरकार करत आहे आणि याचा विरोध आम्ही शांततेच्या मार्गाने करण्यासाठी इशारा दिल्यानंतर आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलं पोलीस बळाचा वापर करून एक कायदेशीर बेकायदेशीर काम करणारा सरकार जर विचार करत असेल तर या सरकारनं विचार करा या सरकारनं आमचा इशारा आहे अशा धमक्यांना अशा दबावाला आम्ही बळी करत नाही घाबरत नाही चंद्रपूरच्या च चंद, चंद्रपूरच्या लोकांना आम्ही न, न न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही चंद्रपूरच्या लोकांवर एक नवीन गटार योजना थोपवणे खड्डे धूळ आणि आजार थोपवणे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना महागात पडेल याचे राजकीय परिणाम त्यांना भोगावे लागतील हा जनविचार सेवेचा इशारा